कोकण रेल्वेला आलो आणि माझे कार्यक्रम सकाळी 7 वाजता सुरू झाले. हा तुमचा कार्यक्रम माझा 7 नंतरचा चौथा कार्यक्रम आहे. चौथा कार्यक्रम करून मला संगमेश्वरला जायचंय, संगमेश्वरला 2 कार्यक्रम करायचे आहेत. 1 वाजता मला इथनं नागपूरला जायचंय, नागपूरला संध्याकाळी 5 वाजताचा कार्यक्रम करायचा आहे आणि पुन्हा कोल्हापूरच्या 8 वाजताचा कार्यक्रम करून मला मुंबईला जायचंय. आणि म्हणूनच जवळकर सरांनी तुम्हाला विनंती केली की हा सकाळी कार्यक्रम 9 वाजता घ्या, परंतु मी सकाळी 7 वाजता घ्या असंच सांगणार होतो. म्हणजे जसं तुम्ही कधी कधी मागणी करता, उन्हाळ्यात सकाळी 7ची शाळा ठेवा, म्हणजे पोरांनी सकाळी लवकर उठलं पाहिजे, तसं आज जरा शिक्षकांना 6 वाजता उठायला लावणार होतो. पण शिक्षकांच्या मागण्या मान्य करणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. प्राथमिक शिक्षक असू दे, माध्यमिक शिक्षक असू दे, हा खऱ्या अर्थानं देशाच्या शिक्षणाचा पायाच असतात आणि तो पायाच असल्यानंतरच बाकीचे मग सगळे आम्ही त्याच्यावर कळस चढवतो. मी काल देखील पालघरला एका शिक्षकांच्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणानं सांगितलं की जर प्राथमिक शिक्षकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मराठीतून शिकवलं नसतं तर राज्याचा मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री मी होऊ शकलो नसतो. हे देखील माझं प्रामाणिक मत मी मांडलं. आणि अनेक वेळा मी सांगतो, मला कधीही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो म्हणून सांगायला लाज वाटत नाही. काही लोकांना इंटरनेटच्या जमान्यामध्ये आपली शाळा देखील बदलायची सवय झालेली आहे. पण माझं जर तुम्ही 25 वर्षाचं माहिती पत्रक बघितलं तर जे 2004ला मी लिहिलं होतं की मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो, तसंच उद्योगमंत्री झाल्यानंतर देखील लिहितो की मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकत असताना मला प्राथमिक शिक्षकांनी जे संस्कार दिले ते माझ्या पालकांपेक्षा पुढचे होते आणि म्हणूनच राज्याचा उद्योगमंत्री म्हणून आज मी कारखान्याला काम करतो. त्याच्यामुळे प्राथमिक शिक्षकांच्या अडीअडचणी सोडवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि जबाबदारी स्वीकारत असताना तिकडे देवळेकर सर भाषण करत असताना तुमचे 3 प्रश्न मी सोडवले. आपली सिस्टीमच अशी आहे, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. 7 तारखेची शाळा 2 तारखेलाच बंद होईल. त्याच्यानंतर अनुदानासाठी काहीतरी सांगितलं की आमचे कासार साहेब काहीतरी वाडेवाडे घेत होते, त्यांना मी सांगितलं की भविष्यात मी जर आडेवाडे घेतले तर शिक्षणाधिकारी अडचणीत येतील, त्याच्यामुळे ते देखील त्यांनी मान्य केलंय. आणि आताच निर्देश दिलेले आहेत की विस्तार अधिकाऱ्यांकडे जे 7-7, 8-8 वर्ष चार्ज आहेत त्याची यादी माझ्याकडे आली पाहिजे. पुढच्या आठवड्यात ज्यांना 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या सगळे विस्तार अधिकारी बदलून त्या ठिकाणी त्यांना पण चार्ज दिल्यानंतर परत माझ्याकडे येऊ नका की हा चांगला आहे आणि हा वाईट आहे. राजकारणात जसे खोड असतो तसे तुमच्यात पण काही खोड कमी नाही. त्याच्यामुळं जो पदरी येईल तो पवित्र झाला. आता मग देवळेकर सर येतील की नाही साहेब, तू 10 वर्ष चांगला काम करत होता, त्याला का बदलला? तुम्ही मागणी केली. बाकीच्या संघटनांना समजवायची जबाबदारी देखील तुमची आहे. बाकीच्या संघटनांनी देखील हे मान्य केलं पाहिजे की जो अधिकारी 10-10 वर्ष एखाद्या खुर्चीवर बसतो, गट शिक्षणाधिकारी म्हणून बसतो, त्याला असं वाटतं की मी जिल्हा परिषदेचा सीओ झालेला आहे. त्याच्यामध्ये नवीन नवीन ते नियम तयार करतात, परंतु काही लोक त्याच्यामध्ये भरडली जाणार हे देखील लक्षात घ्या. जे अतिशय प्रामाणिकपणानं तुमच्याशी समरस होऊन काम करतायत, तुम्हाला ताकद देण्याचं काम करतायत, अशा देखील विस्तार अधिकाऱ्यांवर गंडांतर येणार आहे. त्याच्यामुळे आपण एक यादी तयार करू. यादी तयार करून राजापूरचं कोण असावं, लांजाचं कोण असावं, रत्नागिरीचं कोण असावं, नवीन तालुक्यांचं कोण असावं, हा एक निर्णय घेऊ आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये फेरबदल करू. कारण शेवटी बदली करणं फार सोपं आहे, तर चार्ज काढून घेणं फार सोपं आहे, पण ते चार्ज काढून घेतल्यानंतर आगीतून उठून पोकायत येणे, पोपाट्यात पडल्यासारखं व्हायला नको, म्हणून आपण काहीतरी चर्चा करून करूया, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. बाकी राज्य स्तरावरचे जे तुमचे विषय आहेत, संच मान्यतेचा विषय असेल, जुनी पेन्शन योजनेचा असेल, शिक्षक सेवक पद करून कायमस्वरूपी करायचा असेल, किंवा 30 तारखेपासून पुन्हा एकदा जे तरुण सहकारी डीएड बीएड झालेले आहेत त्यांना सामावून घेण्याच्या संदर्भातला असेल, हा सगळा विषय तुमच्या खात्याचे मंत्री आदरणीय दादा भुसे साहेबांकडे नक्की मांडला जाईल. आणि नुसता मांडत नाही मी एखादा विषय, त्याच्यातनं न्याय मिळवून देण्याची जबाबदारी देखील आज या तालुक्याच्या निमित्तानं मी स्वीकारलेली आहे. पण हे सगळं करत असताना प्राथमिक शिक्षकांची जबाबदारी देखील फार मोठी आहे. ती जबाबदारी आपल्याला नाकारून चालणार नाही. मगाशी मला कोणतरी भेटायला आलं होतं, माझे सहकारी भेटायला तुमचे शिक्षक, ते म्हटले मी आता संजय केळकरांची संघटना कुठेतरी आणतोय आणि त्याचा मी अध्यक्ष होतोय. मी म्हटलं त्याचा अध्यक्ष कशाला, खासदार झाले तरी मला काही फरक पडत नाही, तुम्ही खासदारकी लढा, आमदारकी लढा, पण या संघटनांचे परिणाम काय होतात हे देखील आपण कधीतरी विचार केले पाहिजे. आज ती एक संघटना अजून वाढली, अजून अन्य संघटना वाढतात, अशा उदंड संघटना तुमच्या झालेल्या आहेत. परंतु एकच उद्दिष्ट असलं पाहिजे, संघटना जरी किती असल्या तरी उद्दिष्ट एकच असलं पाहिजे, विद्यार्थ्यांचं हित. आणि विद्यार्थ्यांचं हित जपत जपत मग शिक्षकांचं हित, अशा पद्धतीने जर संघटना चालल्या तर आदर्शवत संघटना उभ्या राहतात. एक काळ असा होता की प्राथमिक शिक्षकांचे देखील विधान परिषदेचे आमदार होते, होते की नाही? हा, त्यांनी तेच सांगितलं. म्हणजे एवढी ताकद होती संघटनांमध्ये. आता विधान परिषदेमध्ये आमदार कोणाला पाठवायचं याच्यावर चर्चा करावी लागते. याची कारणं देखील तुम्ही सगळ्यांनी मिळून शोधली पाहिजे. काल देखील माध्यमिक शिक्षकांनी सांगितलं की आम्हाला विधान परिषदेचा आमदार पाहिजे, ही एक संघटना. अजून माध्यमिक शिक्षकांच्या 5-6 संघटना आहेत, त्या प्रत्येकी एक एक विधान परिषदेचा आमदार मागतायत. म्हणजे माध्यमिक शिक्षकांचे 5-7 आमदार झाले. तुमच्या किती संघटना आहेत? हा, 39, म्हणजे तुमचे 39 आमदार झाले. 39 आणि 7 46 झाले. 75 आमदारांपैकी 46 आमदार जर तुमचे गेले तर आम्ही करायचं काय? हा प्रश्न. आणि सगळे विधान परिषद.